काल एकतीस डिसेंबरला काही का आपल्या व्यावसायिक कामानिमित्त यासीम वसीम ट्रान्सपोर्टचे मालक यासीम शवारे आणि त्यांचे जे आपला पार्टनर म्हणा किंवा व्यावसायिक समव्यवसायी आपला पटले ह्या कामानिमित्त भंडारा, नागपूर आपला वरठीला आले होते. ते मला पण आपला रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान मला भेटले आणि भेटल्यानंतर आमच्या सर्व आपला विषयावर चर्चा झाल्या, पॉलिटिकल विषयावर, आपला व्यावसायिक विषयावर चर्चा झाल्या. त्यांनी आमच्या परिवाराकडून आपला पेमेंट घेऊन गेले. जी आपला धान खरेदी वगैरे होते ते खूप मोठ्या प्रमाणात आमच्या काम करत असतात. आपल्या आमचे मित्र बनून किंवा एक व्यावसायिक म्हणून ते आम्हाला मदत करत असतात. आता त्यानिमित्ताने त्यांनी आमच्याकडून आपला पन्नास लाख रुपये पेमेंट नेला आणि पेमेंट नेऊन त्यांनी ते निघाले आणि मी घरी जेवण करत होतो. त्यावेळेसच त्यांच्या मला फोन आला का भाऊ मला आपला पोलीसवाले बेरहिमीने मारत आहेत, गुराढोरांसारखा मारत आहेत, आपण लवकर आपला पळत या. तेवढ्यातच आमचे आपला त्यांचे जे आपला परिचित, आमचे परिचित मोहाडीचे आपला सर्व युवा म मंडळी हे सुद्धा आपला एम I D C एरियात आपला पोहोचली व त्यांनी त्यांच्या तावडीतून कसाबसा त्यांना सोडवला. मोहाडी पोलीस स्टेशनला सूचना मिळाली आणि मोहाडी पोलीस स्टेशनची गाडी तिथे आली आणि त्यांनी आपला मोहाडी पोलीस स्टेशनने त्यांना आपला मोहाडी पोलीस स्टेशनला आणला. परंतु गाडीमध्ये ठेवलेली रो रोकड आणि तिथे आपला तुटलेली चोन्या सोन्याची साखळी ही अजूनपर्यंत मिळालेली नाही. ज्यांना मार लागला त्यांच्या रात्रीसुद्धा आपला दवाखान्यात आपला चेकअप करण्यात आला. आज बी त्यांच्या आपला एक्सरे वगैरे काढण्यात आला. आता माझी एकच मागणी आहे का हे गुंड प्रवृत्तीचे लोक जर पोलीस विभागात राहतील तर पोलिसांनी जनतेवर विश्वास कसा ठेवावा? म्हणून त्या आपला गुंड प्रवृत्तीच्या राण्याला अटक झाल्या पाहिजे, त्याला बा आपला निलंबित केल्या पाहिजे आणि जे पन्नास लाख रुपये लुटून नेले, सोन्याची साखळी लुटून लुटून नेली, ते आपला त्या आपला जे आपला <clears throat> report देणारे आहेत त्यांना, ते आपला फिर्यादी आहेत त्यांना मिळाल्या पाहिजे. ही सर्व तक्रार मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना करणार आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
एकतीस बारा दोन हजार एकवीस एकतीस डिसेंबरला संध्याकाळी दहा वाजता महिला आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी आपलं अ, नगरपंचायतीचं जे स्ट्रॉंग रूम आहे त्याच्या गेटसमोर वरती अ, त्या ठिकाणी कर्तव्यावरती असणारे पोलीस उपनिरीक्षक राणे आणि अ, दोन इसम आहेत क्रेटामधून, अविनाश वसंत पटले आणि त्यांच्यासोबतचा एक इसम आहे, त्यांच्यामध्ये तक्रारी झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं पी एस I Rane यांनी शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. आणि वस वसंत अविनाश वसंत पटले यांनी देखील त्यांच्या गाडीमधली काही कॅश आणि गळ्यातली चेन काढून नेल्याबाबतची तक्रार दिलेली आहे. त्या दोन्ही तक्रारींचा कॉग्निजन्स घेतलेला आहे आणि तपास सुरू आहे. काय अविनाश पटले यांच्या ॲप्लिकेशनची इन्क्वायरी सुरू आहे आणि त्यामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे पुढची योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.